नमस्कार, मी संगीता हिवाळे. मी उद्योग संचालनालय मुंबई येथे उद्योग उपसंचालक, डेप्युटी डायरेक्टर ह्या पदावर कार्यरत आहे. G twenty परिषदेच्या निमित्ताने जी काही तयारी आपल्या उद्योग विभागाने केलेली आहे त्यामध्ये आपले माननीय हर्षदीप कांबळे, प्रिन्सिपल सेक्रेटरी उद्योग, आणि आपले विकास आयुक्त, माननीय विकास आयुक्त उद्योग श्री दीपेंद्रसिंह कुशवाहा सर यांच्या मार्गदर्शनाखाली उद्योग विभागाच्या अंतर्गत आपण हे सात आपल्याला कला आपण इथे प्रदर्शित केलेल्या आहेत. महाराष्ट्रातल्या आपल्याला जे चार स्टॉल मिळालेले आहेत त्या अंतर्गत आपण सात कला इथे आणलेल्या आहेत. त्यामध्ये मुख्यत्वे आपली जी महाराष्ट्र राज्याची योजना आहे, महाराष्ट्र राज्य औद्योगिक समूह विकास योजना, याचा लाभ घेतलेले काही क्लस्टर्स यांचा आपण याच्यामध्ये समावेश केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने ज्या आपल्या कला आहेत महाराष्ट्राच्या, पैठणी म्हणा किंवा हिमरू शॉल, बंजारा क्लस्टर, पुन्हा कोल्हापूरचं प्रसिद्ध हुपरी ऑर्नमेंट्स, म्युझिकल क्लस्टर सांगली, इ बिद्री वर्क अशा कलाचा कलेचा समावेश आहे. यामध्ये काही क्लस्टर्स योजनेच्या लोकांचाही याच्यामध्ये प्रतिनिधींचा चांगल्या प्रकारचा सहभाग आपण इथे केलेला आहे. आणि यामध्ये उद्योग विभागाचा उद्देश हाच आहे की या ज्या कला आपल्या आहेत त्या चांगल्या टिकून राहाव्यात, या कलेला जगभरामध्ये एक नाव मिळावं, ओळख मिळावी आणि ही मागणी वाढावी आणि ही जी या योजनेचा लाभ घेतलेली जी प्रतिनिधी आहेत, कलाकार आहेत, यांना देखील चांगल्या प्रकारे यांना चांगलं काम मिळावं आणि जगभरामध्ये एक मागणी होऊन सर्व काही एक जी शासनाचा हा जो प्रयत्न आहे या कलेच्याबद्दल, तोही या प्रयत्नाचा एक भाग म्हणून आपण यांना जी संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि या संधीचा अतिशय चांगल्या रीतीने इथे दोन दिवसापासून आम्ही आहोत आणि इकडे अतिशय उत्तम असा प्रतिसाद या परिषदेच्या निमित्ताने सर्व कारागिरांना मिळालेला आपल्याला दिसून येत आहे. आणि विशेष म्हणजे या G twenty परिषदेचे जे प्रतिनिधी सहभागी आहेत, सन्माननीय निमंत्रित आहेत, यांना भेट देण्यासाठी म्हणून आपल्या हिमरू शॉलची निवड करण्यात आलेली आहे. ही आपल्या दृष्टीने अतिशय, महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय चांगली अशी मानाची गोष्ट आहे. आणि माझा विश्वास आहे की हे जे प्रयत्न उद्योग विभाग करत आहे या प्रयत्नांना एक जागतिक पातळीवर एक चांगली जोड मिळेल आणि या प्रतिनिधींचाही आत्मविश्वास चांगल्या प्रकारे वाढेल. एक ह्या प्रदर्शनामध्ये ज्यांनी सहभाग घेतलेला आहे यांनाही अतिशय समाधान मिळालेलं आहे. त्यांना एक चांगल्या प्रकारचं एक छान चांगल्या प्रकारचं एक व्यासपीठ, जागतिक स्तरावरचं मार्केट एक त्यांना मिळालेलं आहे. आणि हे बघून मला अतिशय आनंद होतो की उद्योग विभाग जे कार्य करत आहे त्या कार्याला एक चांगल्या प्रकारे बळ मिळत आहे. धन्यवाद.